Vasu ने दिलं Tanaya ला खणखणीत उत्तर, लगावली तिच्या कानशिलात. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे जयश्रीने हट्ट केलाय की आकाशने त्याचं सीईओचं पद सोडावं आणि त्यानंतर आकाशने घेतलाय निर्णय, जो निर्णय आकाश सगळ्यांना सांगण्यासाठी येतो. तर बघायला मिळतं की आकाश खूप खुश आहे, पण आकाशच्या निर्णयाने बाबा खुश नाहीत. तेव्हा जयश्री बाबांना सुनावते आणि म्हणते की बघा, आकाश सुद्धा खुश आहे स्वतःचं सीईओचं पद सोडून आणि तुम्हीच मला उगाच सुनावताय म्हणून. पण आकाशने निर्णय घेतलाय की त्याचं सीईओचं पद तो आपल्या मोठ्या भावाला द्यायचं म्हणून. पण तेव्हाच बघायला मिळतं की दादा सुद्धा आकाशला म्हणतो की मला सीईओ नाही व्हायचंय. हे ऐकल्यावर आकाश हैराण होतो, पण Tanaya खुश होते. आणि त्यानंतरच नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये बघायला मिळतंय की अखिल सीईओ झाला म्हणून Tanaya ने पार्टी अरेंज केलेली आहे, जिथे तिने आपल्या फ्रेंड्सना बोलवलंय आणि सगळे मिळून करतात धमाल मस्ती. त्यामध्ये Tanaya ला होते नशा आणि त्यानंतर Vasu जेव्हा घरी येते तेव्हा Tanaya Vasu ला नको नको ते सगळं बोलते, तेही तिच्या मित्रमैत्रिणींसमोर. Tanaya Vasu चा अपमान करते आणि तिला म्हणते की मी सीईओची बायको आहे आणि तू इथे फक्त नोकर आहेस, त्यामुळे इथून चालती हो. ती सगळ्यांसमोर Vasu ला खूप सुनावते. Vasu तिला पहिल्यांदा समजवण्याच्या स्वरात म्हणते की तू शांत हो, तुला कळत नाही आहे तू काय बोलतेस. त्यानंतर Tanaya Vasu ला धक्का देण्याचा प्रयत्न करते आणि तेव्हा Vasu Tanaya च्या तोंडावर तिथलं ज्यूस फेकते आणि तिला शुद्धीत आणते, तिच्या सणसणीत कानाखाली लगावते आणि तिला म्हणते की याहूनही चांगलं उत्तर मला देता येईल, त्यामुळे तू तुझी लिमिट विसरू नकोस. अखिल सुद्धा हे सगळं बघतोय. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की या सगळ्या ड्रामा नंतर Tanaya पुढचा डाव काय खेळणार आणि पुन्हा एकदा Vasuच या सगळ्याला जबाबदार ठरणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.